स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. एम आय डी सी येथील खुनाचे गुन्ह्यातील आरोपी जेरबंद. दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास आरोपी सोहेल सलीम काझी, वय तीस वर्ष, राहणार खारेमळा चौक, कुपवाड, तालुका मिरज व सोहेल उर्फ साबीर शरीफ मुकादम, वय सव्वीस वर्ष, राहणार बेड बडेपीर कॉलनी, जुना मिरज रोड, कुपवाड, तालुका मिरज यांनी त्याचा मित्र समीर रमजान नदाफ यास बोलावून घेऊन त्यास दारू पिण्याचे वादावरून आपसात संगनमत करून समीर नदाफ याच्या छातीवर, पोटावर व डोक्याच्या पाठीमागे धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केला आहे. सदरबाबत वरीलप्रमाणे M I D C Kupwad police Thane येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माननीय पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांनी सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्हा उघडकीस आणून आरोपींना ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व स्टाफ यांचे एक पथक तयार करून सदरचा खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी यांना ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांचे पथकामधील पोलीस कॉन्स्टेबल सागर लवटे व पोहे कॉस संदीप गुरव यांना त्यांचे गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदरचा खून हा मैताचे दोन मित्रांनी केला असून दोन्ही आरोपी हे बडेपीर दर्गा, जुना मिरज रोड, कुपवाड येथे थांबलेले आहेत. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे कुपवाड येथील बडेपीर दर्गा, जुना मिरज रोड येथे जाऊन सापळा लावून थांबले असता दोन इसम संशयितरित्या थांबलेले दिसले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे सोहेल सलीम काझी, वय तीस वर्ष, राहणार खारेमळा चौक, कुपवाड, तालुका मिरज, सोहेल उर्फ साबीर शरीफ मुकादम, वय सव्वीस वर्ष, राहणार बडेपीर कॉलनी, जुना मिरज रोड, कुपवाड, तालुका मिरज अशी सांगितली. त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सांगितले की समीर नदाफ हा सोहेल काझी याचे पानपट्टीवर येऊन मावा सिगारेट घेऊन त्याचे पैसे न देता निघून जात होता व पैसे मागितल्यानंतर दमदाटी व जीवे मारण्याची धमकी देत असे. त्याचा राग मनात धरून दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कुपवाड येथील पाण्याच्या टाकीजवळ येथे सोहेल काझी व सोहेल मुकादम थांबले असता समीर नदाफ हा त्या ठिकाणी आला व तो दारू पिण्यासाठी पैसे मागू लागला. त्यावेळी त्यास दारू पिण्यास जाऊया असे सांगून सोहेल काझी व सोहेल मुकादम यांनी समीर नदाफ यास सावळी येथील आर टी ओ ऑफिसच्या बाजूचे मोकळ्या मैदानात नेऊन त्याचे छातीवर, पोटावर व डोक्याच्या पाठीमागे धारदार शस्त्राने वार केल्याची कबुली दिली. सदर आरोपी सोहेल काझी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर M I D C Kupwad police ठाणेस जबरी चोरी व शरीर विरुद्ध विरुद्धचे गुन्हे शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी पुढील तपासकामी M I D C Kupwad police ठाणेकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास M I D C Kupwad police Thane करीत आहेत.